साहेब, या निमित्ताने एकच शब्द देतो का भविष्याच्या कालखंडामध्ये होणाऱ्या शिर्डी नगर पंचायतीच्या इलेक्शनमध्ये जो कोणी नगराध्यक्ष बसेल तो भारतीय जनता पक्षाचाच बसेल. या निमित्तानं माझ्याबरोबर माझ्या ताटात जेवणारे लोक, माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे लोक मला माझ्या समोर माझ्या पार्टीत जोडता आले, हे माझं परमवैभव मी या निमित्तानं मानतो. कधी त्यांचं मत विचारात घेतलं जात नसायचं, जाऊ दे त्याला काय कळतं, येडा आहे तो, असं म्हटलं जायचं. त्या लोकांना मी गोंजारलं, विश्वास ठेवला. आमचे मित्र आहे सहकारी गणीबाई, त्यांना गीतेचे श्लोक येतात साहेब, गीतेचे. मी त्यांना मुस्लिम सेलचा अध्यक्ष केला. मी ज्यांना ज्यांना फोन केलं, बाबा रे तू ह्या पदावर काम करतो का, ते म्हणायचं नको नको आपले पुढारी लय डेंजर आहे. पण तू छोट्या छोट्या कुटुंबांच्या दारापर्यंत जाऊन एक एक सदस्य, 18 पगड जाती सगळ्यांना बरोबर घेण्याचं काम केलं. एवढं धाडस आत्ताच्या भारतीय जनता पक्षाच्या उभ्या आयुष्यात कोणी केलं नाही. प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि एक राजाभाऊंनी मला त्या दिवशी सांगितलं का रवी, मी सुद्धा 2009ला भारतीय जनता पक्षाची स्थापना केली, त्यावेळेस देखील मी इतक्या तळागाळापर्यंत गेलो नाही. तू छोट्या छोट्या कुटुंबांच्या दारापर्यंत जाऊन एक एक सदस्य, 18 पगड जाती सगळ्यांना बरोबर घेण्याचं काम केलं. एवढं धाडस आत्ताच्या भारतीय जनता पक्षाच्या उभ्या आयुष्यात कोणी केलं नाही. साहेब, फादर बॉडी 103 लोकांची आहे आणि 25 प्रकोष्ठ आघाडी आणि मोर्चा असे धरून शिर्डीची मंडलाची 395 संख्या स्थानिक कार्यकर्त्यांची आहे. साहेब, विरोधकांनी आता आपल्याला मोजायचं तर 400च्या पुढं मोजायचं, 401, 402, 403 असं. आणि मी फार काही बोलणार नाही, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु ज्या मित्रांनी मला ह्या कामामध्ये सहकार्य केलं, मी ज्यांना ज्यांना फोन केलं, बाबा रे तू ह्या पदावर काम करतो का, ते म्हणायचं नको नको आपले पुढारी लय डेंजर आहे. पण मी सांगतो साहेब तुम्हाला, गोरगरीब जनतेतल्या घरातल्या लहान लहान ज्या लोकांना कोणी विचारत नव्हतं, कधी त्यांचं मत विचारात घेतलं जात नसायचं, जाऊ दे त्याला काय कळतं, येडा आहे तो, असं म्हटलं जायचं. त्या लोकांना मी गोंजारलं, विश्वास ठेवला. आमचे मित्र आहे सहकारी गणीबाई, त्यांना गीतेचे श्लोक येतात साहेब, गीतेचे. मी त्यांना मुस्लिम सेलचा अध्यक्ष केला. किरणजी बर्डे कोणाच्या धर्माचा, पंथाचा उल्लेख करू नये म्हणून मी करणार नाही. असे असे माणसं मी निवडले या टीममध्ये. मला सांगितलं साहेब, दादांचे PA शिर्डीचे गमे साहेब, 4 वाजता घाम आणला मला, माणसं येतील का नाही म्हणे. मी म्हटलं आता येतील बाबा, थांबा थोडं. पण मग मला ज्या ज्या लोकांनी इथपर्यंत येण्यास मदत केली, विशेषतः भैया असेल, बापू असेल, राजूभाऊ असेल आणि माझ्या प्रकोष्ठातले सगळे सन्मान्य पदाधिकारी असेल, मी म्हटलं आणि त्यांनी नाही म्हणायचं कारणच नाही. हा करा रवी भाऊ, तुम्ही करा, आम्ही आहे तुमच्याबरोबर. इतका आत्मविश्वास मला या निमित्तानं आला. आणि माझ्याबरोबर माझ्या ताटात जेवणारे लोक, माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे लोक मला माझ्या समोर माझ्या पार्टीत जोडता आले, हे माझं परमवैभव मी या निमित्तानं मानतो. साहेब, मी जन्माला आल्यानंतर माझी आई 9 महिन्याच्या कालखंडामध्ये गेले. मी लहानसं मोठं गोरगरीब कुटुंबात वाढलो आणि म्हणून मला गोरगरिबांची कळकळ, तळमळ, त्यांना असणाऱ्या अडचणी याची जवळून पाहण्यात माझ्या आलेलं आहे. आणि म्हणून मला कोणताही गरीब माणूस भेटला आणि त्याने एखादी खंत सांगितली तर ती मी दादांपर्यंत आणि साहेबांपर्यंत आणल्याशिवाय भविष्य कालखंडामध्ये राहणार नाही, हा या निमित्तानं तुम्हाला विश्वास देतो. आणि पार्टीचं काम करीत असताना सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास और सबका प्रयास. साहेब, या निमित्ताने एकच शब्द देतो का भविष्याच्या कालखंडामध्ये होणाऱ्या शिर्डी नगर पंचायतीच्या इलेक्शनमध्ये जो कोणी नगराध्यक्ष बसेल तो भारतीय जनता पक्षाचाच बसेल, या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163, तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.